आंतरराष्ट्रीय रोबो चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी परभणी शहरातील ज्योतिर्गमय इंग्लिश मीडियम स्कूलच्या 9 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. भारतीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यांच्या सहकार्यानं नवी दिल्ली, नोएडा येथे 24 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या टेक्नोएशियन आंतरराष्ट्रीय रोबो चॅम्पियनशिप 2024चं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत 46 देशाचे 2500 संघ आणि 12,000 विद्यार्थी सहभागी होत असून यात परभणीच्या ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या 9 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. स्कूलच्या प्राचार्या प्रिया ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी जय्यत तयारी केली आहे. स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना KPM कॉम्प्युटरचे संचालक पत्की यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. निवड झालेल्या स्पर्धकांचा हा संघ परभणी रेल्वे स्थानकावरून सचखंड एक्सप्रेसने दिल्लीकडे रवाना झालाय. शाळेच्या संघाला शुभेच्छा देण्यासाठी पालकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मुलांना पार्टिसिपेट करायसाठी त्यांना प्रोत्साहन देतो आणि त्यांना लागणारी प्रत्येक गोष्ट, म्हणजे ज्या स्किल्स त्यांनी डेव्हलप व्हायला पाहिजे त्याचं प्रशिक्षण देऊन त्याच्यासाठी त्यांना तयार करतो. हा रोबोटिक्सचा जो चॅम्पियनशिप आहे, तर रोबोटिक्स चॅम्पियनशिप जे नॉयडामध्ये होत आहे त्याच्यासाठी जवळपास 46 कंट्रीज पार्टिसिपेट होत आहे आणि इतकं उत्कृष्ट दर्जाचे सगळे इंजिनिअरिंग लेवलचे मुलं असतात. आणि माझी इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना हे लोअर क्लासेसपासून जर भेटलं आणि हे इतकं मोठं त्यांचं जे ऑडिटोरियम आहे, स्टेडियम आहे आणि तिथे ह्या पूर्ण डिस्ट्रिक्ट्स, पूर्ण कंट्रीजमधून पार्टिसिपेट होणारे वेगवेगळे रोबो रेस आहे, रोबो सॉकर आहे, पॅराशूट्स आहेत, अशा वेगवेगळ्या त्यांच्या सगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये वेगवेगळे मुलं पार्टिसिपेट्स होणार आहे. जवळपास विद्यार्थी संख्या ही जी आहे ती अतिशय मोठी आहे आणि आम्ही सर्वजण या मुलांना त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे की रोबोट बनतो कसा, रोबोटला लागणारं साहित्य काय असतं, रोबोटनी किती मिनिटामध्ये, किती सेकंड्समध्ये ती रेस त्यांना कंप्लीट करायची असेल, असं त्यांचं सगळं प्रशिक्षण झालेलं आहे. या रोबोटिक्सला जेव्हा आम्ही चाललेलो आहोत तर तिथलं जे प्रोग्राम आहे हा आपले जे मिनिस्टर आहेत आदिनाथजी योगी, ते तिथे चीफ गेस्ट म्हणून राहणार आहेत आणि या सर्व मुलांना माझ्याकडून, शाळेकडून अतिशय शुभेच्छा.
प्रतिनिधी राहुल वाहिवड, news today 24, Parbhani.